कधी असं ठिकाण पाहिलंय का जिथं सगळी दुनिया रंगांनी झाकलेली वाटते, जिथं पाय ठेवला की फुलांचा गालिचा पसरलेला असतो आणि वाऱ्याच्या झुळकीत निसर्ग स्वतः गाणं गातो? तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे कास पठारावरती. म्हणतात ना, हे ठिकाण म्हणजे फुलांचं व्हॅली ऑफ महाराष्ट्र. पण खरं सांगायचं, हे फक्त फुलांचं नाही तर आत्म्यांचं पठार आहे. सातारा शहरातून निघालो, काही वेळातच डोंगर रांगा सुरू झाल्या. हवा थंड, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना हिरवाई आणि कुठून तरी येणारा पावसाचा हलका सुगंध. रस्त्याचं प्रत्येक वळण एक नवीन दृश्य दाखवतं. कधी ढगांनी झाकलेलं डोंगर तर कधी सूर्यकिरण फुलांवरती झेपावतात. असं वाटतं निसर्ग आपल्याला म्हणतोय, थोडं थांबा, माझं सौंदर्य पाहून घ्या. आणि मग समोर आलं ते जादुई पठार. जमिनीवर नुसता रंगांचा सागर. जांभळी स्थिमिया, पिवळी सोनकी, गुलाबी टॉपली करवी आणि शेकडो इतर फुलं वाऱ्यांसोबत डोलत होती. कास पठार हे साताऱ्यापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे.
आपण हे जे तार कंपाऊंड पाहतोय, याच्या आतमध्ये जे आहे हे कास पठाराचे मुख्य आकर्षण वेगवेगळे फुलं आहे, परंतु असं डायरेक्ट आसमध्ये आतमध्ये जाऊ देत नाही. आपल्याला इथं पार्किंगमध्ये आपल्या गाड्या ज्या आहेत त्या पार्क कराव्या लागतात. आणि या ठिकाणी जे बस असतात कास पठाराकडनं, त्या वनपरिक्षेत्राकडनं, जागतिक वारसा स्थळ कास पठाराकडनं दिल्या जातात, तर त्या बसने आपल्याला जायचं असतं. तर हे आपण मॅप बघतोय कास पठार पॉईंटचा.
सागराच्या उंचीवर वसलेलं हे पठार म्हणजे एक जिवंत रंगपटलच, कॅनव्हास. इथं जवळपास साडेआठशेपेक्षा जास्त प्रकारची फुलं आढळतात आणि त्यातील बरीच फुलं इथंच सापडतात. म्हणून युनेस्कोने दोन हजार बारा साली याला वर्ल्ड नॅचरल हेरिटेज साईट घोषित केलं. कासचं वातावरण म्हणजे जणू ढगांच्या कुशीतलं गाव. कधी धुकं सगळं झाकून टाकतं तर कधी सूर्यकिरण त्या फुलांवरून सोनेरी प्रकाश ओततात. प्रत्येक फुलात एक कथा आहे. सोनकी म्हणजे आशेचा रंग, स्मिथिया म्हणजे प्रेमाची जांभळी झुळूक आणि कारवी तर सात वर्षांनी एकदाच फुलते. त्यावेळी सगळं पठार निळसर जांभळं होतं. ते दृश्य पाहिलं की अंगावर काटा येतो. फुलांच्या दुनियेपलीकडे कास पठाराजवळच आहे कास तलाव. सकाळच्या वेळेला जिथं पाण्यावरती धुकं नाचतं आणि सगळं वातावरण शांत प्रसन्न होतं, त्या तलावाच्या पठारावर बसलं की मनात फक्त एकच विचार येतो, हे जग किती सुंदर आहे ना.
मित्र, हाच तो कास तलाव जो पूर्ण सातारा जो सिटी आहे त्या सा सातारा सिटीला पाणी पुरवण्याचं काम करतो आणि अतिशय सुंदर असं नितळ पाणी आहे. आणि ह्या वर्षी इतका पाऊस झाला आहे की दोन तीन वर्ष पाणी पुरेल एवढा त्याचा साठा आहे. दरवेळेस खूप कमी म्हणजे याचा साठा होता, तरी पण पाणी पुरायचं म्हणे यावेळेस याचा साठा वाढवला आहे, तर आणखीनच जास्त पाणी जे आहे ते याच्यामध्ये शिल्लक राहणार आहे. याच्यामध्ये बघू शकता आपण, माझ्या मागे एक जुनी वास्तू जी आहे ती पाहायला मिळते, जी आता पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे.
आणि अतिशय जास्त पाऊस यावर्षी झाला आहे, त्याच्यामुळे झाडं जे आहेत यांना पालासुद्धा राहिलेला नाही, पूर्णपणे झाडं काडीवरती गेलेले आहेत ते आपण पाहू शकतो. आणि इथं माझ्या मागे हे झाड आहे, हे सुद्धा त्याच पद्धतीने झालेलं आहे. आणि हे जे आपण खास मुख्य आकर्षण जे आहे ते पाहायला आलो होतो ते कास पठारावरची फुलं. चला तर मित्र, आणखीन एक कास पठाराचा जो मुख्य आकर्षण पॉईंट आहे, जे टप्प्याटप्प्याने पाणी खाली पडतं, तर ते कास जे ठिकाण आहे ते आपण आता पाहायला जाणार आहोत. चला मित्र, हाच तो व्ह्यू जो आपण पाहण्यासाठी इथं आलो आहोत. खास विशेष म्हणजे टप्प्याटप्प्याने तीन चार पायऱ्या चार पायऱ्या तयार केलेल्या आहेत आणि जेव्हा ओव्हरफ्लो होतं कास पठाराचं, कास तलावाचं जे पाणी आहे ते ह्या फ्लोमधून काढलं जातं आणि हे एक पर्यटनासाठी खूप सुंदर जे आहे हे ठिकाण आहे.
कास पठाराच्या जवळ अजून बरीच सुंदर ठिकाणं आहेत. ठोसेघरचा भव्य धबधबा, सज्जनगडचं शांत वैभव, भिलारचं पुस्तकांचं गाव, सगळं अगदी जवळ. एक दिवस कास पठारासाठी आणि दुसरा दिवस या ठिकाणांसाठी अशी ट्रिप केली की आठवणी कायम मनात राहतात. पण हे सगळं सौंदर्य टिकवायचं असेल तर आपण जबाबदार राहायला हवं. फुलं तोडायची नाही, प्लास्टिक टाकायचं नाही आणि निसर्गाला त्रास होईल असं काही करायचं नाही. कास पठार हे आपलं अभिमानाचं ठिकाण आहे, ते आपण सगळ्यांनी मिळून जपायचं. कास पठारावरून परतताना मन एकदम शांत होतं. डोंगर, फुलं, वारा सगळं मनात साठून राहतं. जणू निसर्गानं आपल्याला सांगितलेलं असतं, फुलांसारखं जगा, अल्पायुष्य असलं तरी चालेल, परंतु सुगंध नेहमी पसरावा. एकदा तरी नक्की या कास पठारावरती निसर्गाशी बोलायला, स्वतःला पुन्हा शोधायला. धन्यवाद.